soyabean सुधारित लागवड तंत्रज्ञानाबद्दल माहिती देत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सोयाबीनमध्ये तर सगळ्यात पहिल्या योग्य वाणाची निवड. तर <clears throat> वाणाचं निवड करत असताना अधिक उत्पन्न देणाऱ्या आणि रोग आणि किडीस बळी न पडणाऱ्या वाणाची आपण निवड केलेली पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये तर रोग आणि किडी, मागच्या दोन तीन वर्षापासून जे वाण किडी आणि रोगाला आपल्या परिसरात बळी पडत अशा वाणांना घेऊ नये. <clears throat> नंतर इथं आपण एक लिस्ट सॉरी आणि वाणाची निवड करताना आपल्याला <clears throat> जमिनीचा प्रकार कसा, आपल्या जर मध्यम जमीन असेल तर आपल्याला मध्यम कालावधीचे किंवा लवकर येणारे वाण लावावे लागतील. जर ले-, जर भारी जमीन असेल तर आपण लेट वाणामध्ये सुद्धा जाऊ शकतो. तर आणि एक आणखीन वा हे आहे की आपल्या विक-, विभागाकरता किंवा आपल्या रिजनकरता जे वाण शिफारसीत केलं आहे अशाच वाणाची आपण निवड केलेली पाहिजे. आणि निवड एकच एक वाण लावू नका. तर एक जर आपल्याकडे होल्डिंग जमीन जास्त प्रमाणात असेल तर दोन ते तीन वाणापर्यंत आपण लावू शकता, ते विविध वेगवेगळ्या परिपक्व का-, कालावधीचे, कालावधीचं ड्युरेशन ते वेगवेगळं असलं पाहिजे. <clears throat> आणि, अ, जवळपास आतापर्यंत एकशे पस्तीस सोयाबीनचे वाण पूर्ण भारतामध्ये प्रसारित झालेले आहेत. इथं आपण एक लिस्ट दिली आहे मध्य विभागासाठी कोणते वाण आहेत, अ, तर हे एक लिस्ट आहे आणि दक्षिण विभागासाठी सुद्धा दिलेली आहे. तर soyabean सुधारित वाण जे, जे आपल्या भागाकरता, जे विदर्भाकरता प्रसारित झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे येतात, यामध्ये पी डी के व्ही अंबा, अ, सुवर्ण soya, P D K V yellow gold हे, अ, आपल्या कृषी विद्यापीठाचे, तर एम यू एस सहाशे बारा, एम यू एस एकशे बासष्ट, एम यू एस एकशे अठ-, एकशे अठ्ठावन्न हे मराठवाडा कृषी विद्यापीठाचे, तर जे एस त्र्याण्णव झिरो पाच, पंच्याण्णव साठ, वीस चौतीस हे लवकर येणारे वाण, अ, आपल्या इथं आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तर सर्वात महत्त्वाचा जो वाण आहे, जो आप-, अ, सगळ्यात चर्चेचा वाण आहे, <clears throat> चर्चेत जाते सगळ्यात सुंदर असा वाण आहे, अ, विशेष करून, अ, विपरीत प-, हवामानात तग धरणारा असा जो वाण आहे, ज्याला आपण क्लायमेट रेझिलंट वाण असा म्हणू शकतो, तर ते आहे पी डी के व्ही अंबा. अ, हे वाण लवकर परिपक्व होते आणि जास्त उत्पादन सुद्धा या वाणाचं आहे. तर हे वाण राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि सध्या आता छत्तीसगडसाठी सुद्धा प्रसारित झालेलं आहे. तर याची उत्पादकता ही जास्त आहे, हे जवळपास अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर सरासरी उत्पादन आहे आणि लवकर परिपक्व होणार आहे. पंच्याण्णव दिवसात, पंच्याण्णव ते, अ, म्हणजे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दिवसात हे वाण परिपक्व होते. आणि विशेष करून आपल्याकडे जे रोग आहे, मुळकूज, खोडकूज, पिवळा मोझॅक आणि जे किडी आहेत, फळमाशी, चक्रभोंगा यांना हे मध्यम प्रतिकारक असं वाण आहे. तेलाचं आणि प-, प्रथिनाचं प्रमाण सुद्धा जास्त आहे आणि जे शेंगा फुटण्याचं जे प्रमाण आहे लवकर आहे वाण, त्यामुळे, अ, पंच्याण्णव दिवसात एकशे पाच दिवसापर्यंत हे वाण तग धरू शकते. दहा ते बारा दिवसापर्यंत हे शेंगा फुटत नाहीत. तर हे असं सुंदर असं वाण आहे. तर, अ, मागच्या दोन तीन वर्षापासून आपण जर सर्व वाणांचे रिझल्ट पाहिले तर या वाणाचा सर्वात चांगला परफॉर्मन्स हा, अ, या आहे. तरी शेतकरी बंधूंनी, अ, या वाणाकडे विशेष लक्ष द्यावं किंवा हे वाण घेण्याचा प्रयत्न करावा. नंतर दुसरं त्याच तोडीस तोड असं वाण असतं, सुवर्ण सोया असं वाण आहे, हे सुद्धा राष्ट्रीय स्तरावर प्रसारित झालेलं आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि उत्तर प्रदेशसाठी प्रसारित आहे. अ, विशेष करून यामध्ये गुच्छामध्ये शेंगा लागतात, तर आपण शेंगाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आपल्याला दिसते आणि <clears throat> अठ्ठ्याण्णव ते एकशे दोन दिवसात म्हणजे जी एस तीनशे पस्तीसचं जे परिपक्वता कालावधी आहे तोच कालावधी याचा आहे. अ, पा-, फुलाचा रंग पांढरा आहे, लव आहे याच्यावर, त्यामुळे किडीला थोडं प्रतिकारक करते आणि उत-, उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे, चोवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. आणि विशेष करून मुळकूच खोडकूच, ज्या जमिनीमध्ये मुळकूच खोडकूचचा प्रादुर्भाव आहे तिथं हे वाण शंभर टक्के म्हणजे खूप चांगल्या प्रकारे येते आणि हे एक रेजिस्टन्स सोर्स, प्रतिकारक स्रोत म्हणून वापरल्या जाते ब्रीडिंग प्रोग्राममध्ये. तर हे असं खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे आणि खोडमाशी आणि किडीसुद्धा, अ, चक्रभुंग्यात सुद्धा हे मध्यम प्रतिकारक असं वाण आहे. <clears throat> नंतर P D K V yellow gold हा महाराष्ट्रासाठी प्रसारित झालेला, आपण प्रसारित केला, विद्यापीठाने प्रसारित केलेला वाण आहे. विशेष करून जिथं पाण्याचा उत्तम निचरा होतो, म्हणजे पाणी एकदम चांगल्या प्रकारचं, अ, निचरा आहे अशा ठिकाणी, विशेष करून बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये या वाणाची, अ, सरासरी उत्पादकता जर आपण पाहिली तर हे, अ, बाकी दोन वाणापेक्षा सुद्धा जास्त आहे. तर हे असं वाण बुलढाणा, वाशिम आणि काही अकोल्याचा भाग खूप चांगल्या प्रकारे येते. नंतर एक पी डी के व्ही पूर्वा एक वाण आहे जे प-, पूर्व भारतासाठी प्रसारित झाला आहे. त्याचप्रमाणे सध्याच आठ दहा दिवसापूर्वी एरिया एक्सटेन्शनमध्ये हे, हे वाण, अ, अ, आसाम, मेघालय आणि मध्य प्रदेशच्या काही भागासाठी सुद्धा, अ, म, प्रसारित झालेलं आहे <clears throat> आणि याचा कालावधी जवळपास लेट ड्युरेशनमध्ये येते आणि जास्त पाऊस जिथं आहे तिथं त्यासाठी, अ, सुटेबल असं वाण आहे. नंतर मराठवाडा कृषी विद्यापीठाचे एम यू एस एकशे अठ्ठावन्न, एकशे बासष्ट आणि सहाशे बारा हे वाण खूप सुंदर चांगले असे वाण आहेत आणि प-, अ, अ, शेतकऱ्यामध्ये प्रचलित आहे. यामध्ये सहाशे बारा हा वाण चांगल्या प्रकारे चालतो, जो महाराष्ट्र आणि दक्षिण भारतासाठी प्रसारित आहे. नंतर एम यू एस एकशे बासष्ट हा वाण मशीनद्वारे काढणीस प्रति-, अ, अ, <clears throat> suitable असा वाण आहे आणि हा मराठा, मराठा जरी प्रसिद्ध, मराठवाड्यासाठी जरी, अ, प्रसारित झालेला असला तरी विदर्भात सुद्धा काही भागात जसं बुलढाणा, वाशिम, अकोल्याच्या भागामध्ये हा चांगल्या प्रकारे येतो. नंतर एम यू एस एकशे अठ्ठावन्न हा, अ, दोन हजार नऊ पासून चांगल्या प्रकारे, अ, म्हणजे उत्पन्न देत आहे. <clears throat> नंतर लवकर येणाऱ्या वाणामध्ये, अ, एम ई आपलं जे एस त्र्याण्णव झिरो पाच, जे एस पंच्याण्णव साठ आणि जे एस वीस चौतीस हे चांगले वाण आहेत. यामध्ये जे एस त्र्याण्णव झिरो पाच याचा पेरा आपल्या इकडे खूप जास्त प्रमाणात आहे. त्याच त्या खालोखाल आता जे एस वीस चौतीस हे सुद्धा वाण शेतकरी घेत आहेत. तर जे एस वीस चौतीस घेताना जे अंतर आहे दोन रो-, रोमधलं, दोन ओळीमधलं अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर न ठेवता तीस सेंटीमीटर ठेवावं, अ, एवढंच इथं या वाणाबद्दल विशेष सांगायचं आहे. तर हे लवकर येणारे असे वाण आहेत, याची यापैकी एकाची आपण मान निवड करू शकता. नंतर, अ, मराठवाडा कृषी विद्यापीठाचे फुले संगम, फुले किमया, फुले दुर्वा आहे, हे उशिरा येणारे वाण आहेत आणि तांबेरा रोगास प्रतिकारक असे वाण आहेत. <clears throat> हे झालं वाणाबद्दल. नंतर दुसरं महत्त्वाचं जे, ए, हं, करायचं आहे त्यामध्ये पेरणीपूर्वी बिया बियांची उगवण क्षमता हे आपल्याला तपासायची आहे. तर सोया बाकीच्या पिकाच्या मानात तुलनेत सोयाबीनमध्ये उगवण शक्तीचा प्रॉब्लेम आहे. तर उगवण शक्ती काय आहे, तर त्याचं आवरण जे आहे ते पातळ्या खाली पडल्यास, आदळल्यास त्याचं आवरण फुटते आणि उगवण शक्ती जाते. तर उगवण शक्ती तपासणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता उगवण शक्ती तप कशी तपासावी हे मोहीम कृषी विभागानं खूप दोन तीन वर्षापासून घेतली आणि जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे. तर मला वाटतं इथं मी डिटेलमध्ये जात नाही. तर घरच्या घरी आपण उगवण शक्ती तपासावी, ते आपण जर्मिनेटर पेपरवर तपासू शकतो, ते आपल्या साध्या वर्तमानपत्रावर तपासू शकतो, गोणपाटावर सुद्धा शंभर दाणे टाकून आपण ते त्याचं रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल घेऊन जर टाक टाकले आणि त्याचे पा-, आठ दिवस जर सतत ओलत करत राहिलं तर आपण तपासू शकता.
तर त्यानंतर आपण ते पाहायचं, जर सत्तर टक्के दाणे जर शंभरपैकी आपले चांगले कोंब आलेले असतील तर उगवण शक्ती बरोबर आहे, सत्तर टक्के उगवण शक्ती पाहायची. जर त्यापेक्षा खूप कमी किंवा खूप जास्त असल्या तर हा एक फॉर्म्युला आपण इथं दिलेला आहे, तर त्याच्या प्रकारे आपण कमी जास्त करू शकतो. त्यामध्ये सव्वीस किलो एकरी बियाणं आपलं soyabean ला लागतं, तर सव्वीस किलो इंटू आवश्यक जे बियाणं लागते, समजा सत्तर टक्के उगवण शकता, सव्वीस गुन्ह्याला सत्तर म्हणजे अठराशे वीस होते, तर अठराशे वीस गुन्ह्याला डिवाइड भागेला आपल्याला <clears throat> जे उगवण शक्ती आहे, समजा साठ टक्के उगवण शक्ती आपली, तर अठराशे वीस भागेला साठ जर आपण केलं तर ते तीस पॉईंट तेहतीस काहीतरी येते, तर तीस किलो बियाणं आपण वापरू शकतो एकरी. तर हे हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. <clears throat> आणि साठ टक्क्याच्या खाली जर उगवण शक्ती असेल तर ते बियाणे आपण वापरू नये. नंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे वाणानंतर ते आहे बीज प्रक्रिया. सोयाबीन आता भाऊनी सांगून गेले की रणधीर भाऊ सांगून गेले की बीज प्रक्रिया सर्वात महत्त्वाची आहे आणि हे प्रूव्ह पण झालं आहे, आमच्या एक्सपेरिमेंटमध्ये पण झालं आहे आणि सुद्धा शेतकऱ्याच्या शेतावर. आता वाशिम जिल्ह्याचं उत्पादक जर विदर्भाला काढला तर वाशिम जिल्ह्याची उत्पादकता एकदम चांगली निघते, वाशिम किंवा बुलढाणा, कारण की तिथे मध्ये मोहीम स्वरूपात कृषी विभागानं वापरलेला आलंय बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया करताना तीन गोष्टी थोडंसं डिटेलमध्ये घेतो, सर्वात महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रिया करताना तीन एफ आय आर हे लक्षात ठेवायचं, म्हणजे फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम, म्हणजे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि नंतर जीवाणू संवर्धकाची ट्रीटमेंट आपल्याला या क्रमात आपल्याला करायची आहे. तर त्यामध्ये बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करत असताना सर्वात पहिलं जे आता तीन ऑप्शन आपल्याकडे आहेत, त्यामध्ये कार्बॉक्झिन प्लस थायरम तीन ग्रॅम प्रति किलो, त्या त्याला मार्केटमध्ये विटाबॅक्स नावानं अवेलेबल आहे. नंतर पेनफ्लुफ्लेम प्लस ट्रायक्लोस्ट्रोबिन एव्हरगोल नावानं मार्केटला अवेलेबल आहे. हे एक ग्रॅम जरी आपण ला एक मिली लावलं तरी हे सफिशियंट आहे प्रति किलोला. नंतर थायमी थायोफिनेट मिथाईल पायराक्लोस्ट्रोबिन झेलोरा नावानं मार्केटला मार्केटला उपलब्ध आहे. तर त्या तीनपैकी कोणतंही आपण एक फंजीसाईड म्हणून वापरू शकता. नंतर फंजीसाईड लावल्यानंतर त्याच्यावर आपल्याला इन्सेक्टिसाईड कीटकनाशक हे लावायचं आहे. त्यामध्ये थायमिथॉक्झन थर्टी एफ एस हे दहा मिली प्रति किलो बियाणे एवढं आपल्याला लावायचं आहे. आणि <clears throat> आता soyabean ला हाताळणी करताना जास्ती कमीत कमी हाताळणी कशी होईल हे आपल्याला पाहायचं आहे. आणि असं आम्ही सांगतो आणि आपण सांगतो की तीन चार ट्रीटमेंट करायचे आहे. तर मार्केटमध्ये हे हे करायसाठी तर आता फंजीसाईड म्हणजे बुरशीनाशक प्लस कीटकनाशक या दोघांचे कॉम्बिनेशन मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, खूप चांगलं रिझल्ट त्यांचे आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रॉल, कॅस्केड, वार्डन हे पण अवेलेबल आहेत. तर हे दहा मिली प्रति किलो बियाणे आपण लावू शकता. आणि हे केमिकलचे जे ट्रीटमेंट आहे म्हणजे फंजीसाईड बुरशीनाशकाचे आहे, कीटकनाशकाचे, हे आपण तीन ते चार दिवस अगोदर सुद्धा केलेली चालते पेरणीच्या, म्हणून हे लवकर करून ठेवायची. आपल्या मला मला वाटतं आता प्रायव्हेट कंपनीच्या प्रत्येक गावात सीड ड्रेसिंग ड्रम पोहोचत आहेत, तर सीड ड्रेसिंग ड्रमच्या सहाय्याने जर केलं तर सगळ्यात चांगलं. त्यानंतर जे ट्रीटमेंट आहे ते रायझोबियम पी एस बी जीवाणू संवर्धकाची आहे. हे लिक्विडमध्ये पण उपलब्ध आहे, लिक्विडमध्ये केल्यास चांगले, जर होत नसेल लिक्विड उपलब्ध नसेल तर पावडरच्या स्वरूपात पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्यास आपल्याला याची ट्रीटमेंट आपल्याला सीड ट्रीटमेंट कर करणे गरजेचे आहे.
नंतर सीड ट्रीटमेंट झाल्यावर शेतकरी खूप घाई करतात पेरणीची. तर पेरणीची घाई न करता व्यवस्थित वेळ, आपले सोयाबीन बाकीचे पीक पेरले चालते पण सोयाबीनमध्ये शंभर मिलीमीटर पाऊस, पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस लगातार दोन तीन दिवसात पडल्यानंतरच, म्हणजे जे खोली जे ओल आहे ते पंधरा सेंटीमीटरपर्यंत जर गेल गेल्या त्यानंतर सोयाबीनची पेरणी आपण केली पाहिजे. आणि पेरणी करत असताना पंधरा जुलैपर्यंत आपण साधारण पेरणी करू शकतो. पण पंधरा जुलैनंतर आपल्याला पेरणी करायची असल्यास तेवीस जुलैपर्यंत आपण जे लवकर येणारे वाण आहेत, अति लवकर किंवा लवकर येणारे वाण जे एस त्र्याण्णव झिरो पाच पंच्याण्णव साठ आंबा पण चालेल, तर हे आपण हे वाण घेऊ शकता. तर पेरणीची पद्धत, आता पेरणीची पद्धत सुद्धा सोयाबीनमध्ये सर्वात महत्त्वाची आहे. तर पेरणीची पद्धत करता असताना B B F broad bed furrow किंवा रुंद वरंबा सरी पद्धतचा वापर आपण करायला पाहिजे. यामध्ये जवळपास पंचवीस टक्के उत्पादनात वाढ हे या बी बी एफ पद्धतीचा वापर केल्यामुळे, म्हणजे पाणी त्या वर्षी पाऊस कमी असो किंवा जास्त असो हे आढळून आलेले आहे. तर बी बी एफ पद्धतीचा वापर पेरणीत आपण जरूर करावा. जे अंतर आहे ते पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर, दोन ओळीत अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर, दोन झाडातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे. नंतर खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करताना एकीकृत एकीकृत खत व्यवस्थापन हे सोयाबीनमध्ये आपल्याला करण्याचे गरजेचे आहे. जे आपण रिझल्ट पाहिले आहेत ज्याचे उत्पन्न खूप जास्त आहेत काही, तर त्यामध्ये सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे वाप आढळतो. तर सेंद्रिय खतामध्ये पाच टन चांगले कुजलेले शेणखत आपल्याला टाकायचे आहे. जर आपण सेंद्रिय खत टाकत असू आणि बीज प्रक्रिया करत असू रायझोबियम पी एस बीची, तर आपल्याला रासायनिक खताची मात्रा जी अर्धे कर करू शकतो. म्हणजे जो आपला डोज आहे तीस साठ तीस, तीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि तीस किलो पालाशचा जो आहे तो आपण तीस किलो न पंधरा किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश, म्हणजे जो खत रासायनिक खताचा डोज हा आपण अर्धा करू शकतो जर आपण सेंद्रिय खत वापरले तर. तर आणखीन बाजारात उपलब्ध जे खतं आहेत त्यापैकी सरळ खत वापरलेले चांगले. जर सरळ खत वापरायचे नसल्यास तर बाकी ऑप्शन्स आपण इथे दिलेले आहेत, याचा एक फोटो आपण काढू शकता. तर यामध्ये सगळ्यात चांगला आहे urea single super potash phosphate plus muriate of potash, म्हणजे एस एस पीच्या थ्रू जर आपण देत असाल तर हे सर्वात चांगलं. जर एस एस पी आपण वापरत नसाल, बाकी कॉम्बिनेशन वापरत असाल तर गंधक सल्फर आपल्याला वापरण्याची गरज आहे, कारण की सोयाबीन हे तेलबिया पीक आहे, तर हे गंधकाचा वापर करावा. तर आपण पाहू शकता युरिया D A P muriate of potash आणि गंधक हा सुद्धा दुसरा चांगला ऑप्शन आहे. तण व्यवस्थापन, तण व्यवस्थापनमध्ये आपले तीन प्रकार, एकीकृत तण व्यवस्थापन हे करायला पाहिजे. शक्यतो आता आपण <clears throat> डवरणी हे सगळं शेतकरी करत नाहीत, पण डवरणी केल्याने खूप चांगले रिझल्ट हे आहेत. दोन डवरण्या, एक तर पंधरा ते वीस दिवसानंतर आणि एक तीस दिवसानंतर डवरणी आपण करायला पाहिजे. आणि एखाद दोन निंदन जर होत असतील तर ते पाहायचं. जर हे सर्व शक्य नसेल तरच मग तणनाशकाकडे आपण वळायला पाहिजे. तर तन सॉरी तन केमिकल तणनाशक जे आहेत त्यामध्ये, तर त्यामध्ये पेरणीपूर्व आहे, शक्यतो आपण वापरत नाही. उगवणपूर्व आणि उगवण पश्चात आहे. तर उगवणपूर्वमध्ये स्टॉम्प आहे, एक्स्ट्रा स्टॉम्प एक्स्ट्रा आहे, तर सर्वात चांगले रिझल्ट यामध्ये डायक्लोसुलोम हा स्ट्रॉंग नावानं मार्केटला उपलब्ध आहे, तर हे आपण वापरू शकता. याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. <clears throat> आणि उगवण पश्चातमध्ये जर तुमचा ब्रॉड जास्त रुंद पानाचे असेल तर परसूतचा यूज करू शकता. जर अरुंद पान असेल तर टर्गा सुपरचा, जर दोन्ही प्रकारचे तण असतील तर ओडिसीकडे आपण वळू शकता. तर हे तणनाशका चे व्यवस्थापन. ओलित व्यवस्थापन, ओलितामध्ये तसं सोरळ soyabean मध्ये ओलीत करायची विशेष गरज नाही, पण क्रिटिकल जे स्टेजेस असतात, जसं फुलोरा आहे आणि दाणे भरण्याची अवस्था आहे, अशा वेळेस सगळ्यात जास्त आता आपण इथं दिलेलं आहे पहा, किती किती पाऊस पाणी लागते, तर स-, जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पाणी हे सत चाळीस ते सत्तर दिवस त्या दरम्यान लागते. तर अशा वेळेस जर पावसाचा मोठा खंड पडला तर आपल्याला पीक फुलोऱ्यावर असताना किंवा शेंगेपणा शेंगे दाणे भरत असताना तर आपल्याला ओलिताची सोय असेल तर ओलीत करावे. आणि नंतर पिकावर जर जास्त खंड पडत असेल तर पोटॅशियम नायट्रेट किंवा ग्लिसरॉल याची आपण स-, अ, फवारणी करू शकता, बाष्प अवरोधिकात ते. <clears throat> नंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्याकडे खोडमाशीचा येतो कीड किडीमध्ये, आणि खोडमाशीचा नियंत्रण करताना सर्वात पहिले आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यकता आहे थायमेथॉक्झॉनची. नंतर पहिली फवारणी जी आहे ते पंधरा दिवसांनी आपण एक शेड्यूल दिला आहे, म, खोडमाशीच्या नियंत्रणासाठी, ज्यामध्ये सगळ्यात पहिले आपली बीज प्रक्रिया, बीज प्रक्रिया झाल्यानंतर दुसरा पंधरा दिवसांनी लगेच पंधरा ते वीस दिवसांनी आपल्याला पहिला स्प्रे करायचा आहे. तर त्यामध्ये लॅम्बडा थायमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हे अलिका म्हणून मार्केटला सुद्धा उपलब्ध आहे, तर हे आपण घेऊ शकता. त्यानंतर दुसरी लगेच पंधरा दिवसांनी म्हणजे, अ, तीस दिवसानंतर इंडोझाकार्ब किंवा क्लोरँड्रोनिप्रोल, कोरायझन किंवा अवांट याचा आपण स्प्रेइंग घेऊ शकता, घे-, घेणे गरजेचं आहे. कारण की तीस दिवसापर्यंत जर ते खोडमाशी आतमध्ये शिरली नाही तर नंतर ते, ते नंतर शिरत नाही, तर हे खोडमाशीच्या नियंत्रणासाठी आपण हे करू शकता. नंतर काढणी आणि मळणी आता याला टाईम आहे, तर विशेष करून एक स-, फंजीसाईडचा स्प्रे आपण करायला पाहिजे. आणि साठवणी करताना, अ, <clears throat> ओलाव्याचं प्रमाण लक्षात ठेवून एकावर एक जास्त पा-, आताही जर थप्प्या लावला असेल जास्तच्या तर ते काढून दोन तीन जास्तीत जास्त पाच पोत्याचे थप्पे आपण लावू शकता. तर हे सगळ्यांचं समर समरी आपण इथे केली आहे. आता काय करायला पाहिजे soyabean मध्ये आता, तर, अ, पेरणीपूर्वी बीज, बीज प्रक्रिया उगवणशक्ती तपासणी गरजेचं आहे, बीज प्रक्रिया करणे गरजेचं आहे, खोडमाशीचं नियंत्रण आहे, अ, हे जवळपास आपण पाहिलेलं आहे. तर एक मोहीम स्वरूपात आता आपल्याला हे ऑन ब्रॉड ब्लँकेट जसं, अ, हे म्हणतो आपण, तर या